Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं झटपट कुकरमध्ये 10 ते 15 मिनिटात गावरान पद्धतीने एकदम चविष्ट असं भरलं वांग कसं करायचं ते पाहणार आहे. हे झटपट बनतं आणि छान होतं, चविष्ट आणि मस्त असं चवीला होतं. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज आपण इथे भरलं वांग छान असं करणार आहे मस्त असं. त्यासाठी मी इथे वांगी घेतलेली आहेत. सर्वप्रथम आपण ही वांगी आता कट करून घ्यायची आहेत. सगळ्यात पहिला आपल्याला या वांगीचे असं देठ काढून घ्यायचा आणि नंतर आपण जो इथला काटेरी भाग असतो, साईडचा भाग थोडा थोडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने काढून घ्यायचं आणि आता आपल्याला या पद्धतीने असं मधून कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि मध्ये आपल्याला चेक करायचे आहे किडकं वगैरे आहे का ते चेक करून नंतरच आपल्याला घ्यायचं आहे. बघा, मी मधून या पद्धतीने कट लावून घेते. बघा, हे कट करून घेतलेलं आहे. बघा, मधून छान असं या पद्धतीने कट करून घ्यायचं आणि कीड वगैरे आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. इथे कीड वगैरे लागलेली नाही. आता मी इथे मिठाचं पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये वांगी आपल्याला मी कट करून यामध्ये घालून घेणार आहे. बघा, इथे सगळी वांगी मी कट करून मिठाच्या पाण्यामध्ये घातलेली आहेत. बघा, असं मिठाच्या पाण्यामध्ये वांगी घातली की चिरून ती वांगी आतून काळी पडत नाहीत आणि छान अशी आतपर्यंत शिजली जातात. हे आपण वांगी बाजूला ठेवून देऊया. आपण आता छान असं भरलं वांग करणार आहे. भरलं वांग छान असं बनवणार आहे. त्यासाठी आपण ताजा मसाला बनवणार आहे मस्त असा. त्यासाठी साहित्य बघा, इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे. इथे अर्धी वाटी मी किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. इथे 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, ते पण भाजून घेतलेले आहेत. अर्धा चमचा इथे जिरे घेतलेले आहेत, ते पण भाजून घेतलेले आहेत. 1 चमचा धने हे पण भाजून घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, इथे अर्धा इंच आलं आणि इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे. तर हे आपण सगळं वाटण करून घेणार आहे, बिना पाणी घालता वाटण करून घ्यायचं आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला सगळा हा मसाला काढून घ्यायचा आहे. बिना पाणी घालता आपण हे वाटून घेणार आहे. कढीपत्ता मी फोडणीमध्ये घालणार नाही, याच्यासोबतच वाटून घेणार आहे. असाच जर आपण कढीपत्ता फोडणीमध्ये घातला तर तो आपण काढून टाकतो, त्यामुळे असा आपण वाटणामध्ये घालून छान असा वाटून घेतला की तो छान असा चव पण छान लागते आणि भाजी पण छान होते. बघा, बघा इथे बिना पाणी घालता छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. आपण काढून घेऊया. असा ताजा मसाला करून असं छान असं वाटण करून आपण वांगी बनवणार आहे. छान अशी चव येते बघा. हा मसाला बघा वाटण करून घेतलेला प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता बघा इथे अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि इथे मी लाल तिखट घालणार आहे 1 ते 1.5 चमचा. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घाला. इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालते. इथे मी चिमूटभर हिंग घातलेली आहे. हे थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर मी वाटण करताना घातलेली नाही, इथे घालते. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना तर थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही यामध्ये 2 चमचे पाणी घालू शकता. मी यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. बघा वांगे छान असे पाण्यातनं काढून नितळून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. बघा छान असा सगळीकडे दाबून आपल्याला मसाला हा भरून घ्यायचा आहे. बघा सगळीकडे असा छान असा आतमध्ये दाबून हा मसाला भरायचा, म्हणजे वांगी तेलामध्ये टाकली तरी हा मसाला बाहेर येत नाही. बघा या पद्धतीने छान असा सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेते. बघा इथे सगळी वांगी छान असा मसाला भरून घेतलेले आहेत. आपला हा मसाला उरलेला आहे तो आपण फोडणीमध्ये नंतर वापरणार आहे. बघा आता असा मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये महिनाभर ठेवून तुम्ही वापरू शकता. फक्त याच्यामध्ये पाणी आणि कोथिंबीर घालायची नाही आणि असा मसाला तुम्ही छान असा फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. ही भाजी आपण झटपट बनवणार आहे कुकरमध्ये, त्यामुळे मी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. बघा तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातलेले आहे. बघा हिंग छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये आता पाव चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे पण आपले छान असे बघा फुललेले आहेत. आता त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेतलेले आहे. हिंग जरूर घाला, छान असं स्वाद येतो बघा, अप्रतिम फ्लेवर येतो छान असा. आता त्याच्यामध्ये आपण आता ही भरलेली वांगी घालून घ्यायची आहेत.
तेलामध्ये मी वांगी घालून घेतलेले आहेत. आता हे छान असे बघा 2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वांग्यांमध्ये मसाला न भरता असं तेलामध्ये जिरे, मोहरी आणि हिंग टाकून फक्त तेलामध्ये अशी मसाला न भरता वांगी तुम्ही परतून घेऊन वरून मसाला टाकून ही भाजी बनवू शकता. अशी 2 मिनिटं मी तेलामध्ये ही वांगी छान अशी बघा परतून घ्यायची आहेत. तेलामध्ये अशी वांगी छान अशी परतून घेतली की छान स्वाद येतो बघा, छान अशी लागतात बघा चवीला. आता आपण जो राहिलेलं वाटण आहे आपलं ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. राहिलेलं वाटण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे बघा. आता तर यावर आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. यावर असं मी झाकण ठेवते ताट, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि वांगी आपल्याला छान अशी 2 मिनिटं वाफवून घ्यायची आहेत बघा. आपल्याला वांग्यामध्ये पटकन पाणी घालायचं नाही, नाहीतर वांग्याची चव चांगली लागत नाही बघा. असं छान अशी वांगी वाफवून घेतल्यामुळे वांगी पण चव पण छान लागते भाजीला आणि पाणी पण गरम होतं. 2 मिनिटं आपण छान अशी वाफवून घेऊया. बघा इथं 2 मिनिटं झालेले आहेत, पाणी पण गरम झालेलं आहे आपलं आणि वांग्याला पण छान अशी वाफ लागलेली आहे बघा. इथे छान अशी बघा वांग्याला बघा छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे आपलं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घालून घ्या. या पद्धतीने मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे पाणी घालून. बघा अजून थोडंसं मी पाणी घालते, तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घालून घ्या. ते अंदाजे मी इथे अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण लावून फक्त मीडियम फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टी आपल्याला एक शिट्टीमध्ये वांगी आपले शिजली जातात, जास्त मोठी नाहीत, मीडियम आकाराची वांगी आहेत, एका शिट्टीमध्ये शिजतात. त्यामुळे मी मीडियम फ्लेमवर झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहे. इथे बघा मी झाकण लावलेलं आहे. इथे बघा एक शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया, वाफ पण गेलेली आहे. बघा इथे झाकण उघडून बघूया. बघा किती मस्त अशी वांगी आपली शिजलेली आहेत आणि तरी बघा किती छान आलेले आहे आणि छान झालेले आहेत बघा. मस्त अशी आपली वांगी शिजलेली आहेत बघा, छान झालेले आहेत बघा.
वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचे आहे. मी कोथिंबीर घातलेली आहे, छान अशी मिक्स करून घ्यायची आहे बघा. बघा छान अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी बघा छान दिसत आहे आणि भरली वांगी आपली छान अशी तयार झालेली आहे. मी काढून घेते बघा. बघा मस्त अशी आपली छान अशी झटपट भरली वांगी छान अशी तयार झालेली आहेत. इथे बघा छान अशी आपली गावरान पद्धतीने मस्त अशी भरलं वांग तयार झालेलं आहे. वांग्याची भाजी छान अशी झालेली आहे बघा, मस्त अशी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट आणि एकदम छान होते बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. छान अशी भाजी झालेली आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.